तर आपण कुडूस कंचारफाटा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी भिवंडी वाडा मनोर हा हायवे आहे. खूप चर्चेत महाराष्ट्रामध्ये या हायवेची झाली होती आणि आज ही तीच ट्रॉफिक, तोच खराब रस्ता बघा, खडी पडलेली आहे, बाईकवर या ठिकाणी पडतात, अनेकांचे मृत्यू झाले. परंतु आज ही ते संकट आज वाडा भिवंडी मनोर रस्त्यावर जाणाऱ्या प्रेक्षकांसाठी आहे. किती खतरनाक बाब आहे बघा. कंचार फाट्याच्या या रस्त्यावर, या टर्नवर लांबच लांब रांगा कुपरीकडे वाड्याकडे लागलेल्या आहेत कुडूस शहराकडनं. आणि या ठिकाणी येणारी ॲम्ब्युलन्स कशी निघेल, कशा पद्धतीने मात्र त्रास या ठिकाणी जनसामान्य होते. या गाड्याच्या रांगा रांगा बघा, MASHAL न्यूज नेटवर्क तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवत आहेत. या गाड्यांच्या रांगा आणि हे मात्र त्रासलेले प्रेक्षक आणि या ठिकाणी पाहते आपण सगळे नागरिक. प्रेक्षको, ही खूप मोठी समस्या आहे बघा. उद्या आपल्या घरातील पेशंट असेल, आपल्या गाडीनं जात असेल आणि अशी ट्रॉफिक जर तुम्हाला मात्र पा- लागली तर मात्र आपल्या रुग्णाला, आपल्या आई बहीण वडिलांना तुम्ही कशा पद्धतीने वाचवू शकाल हा प्रश्नचिन्ह आहे. जरूर ही संकल्पना शासनादरबारी आम्ही पोचू, परंतु ज्या ठेकेदारांना कामं दिली त्यांना तरी या लोकांची कळकळ आणि ह्या ट्रॉफिकचा तिढा सुटवण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न करतील. हा भिवंडी वाडा मनोर रस्ता खराबच राहील का, की मात्र पुन्हा एकदा या रस्त्यासाठी टेंडर येतील आणि ठेकेदार त्या टेंडराच्या मागे मात्र या ठिकाणी धावत राहतील, परंतु जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष आजही होतंय आणि ही बातमी MASHAL न्यूज नेटवर्क पोचवत आहे. हा तिढा ट्रॉफिकचा कधी सुटणार, लांबच लांब रांगांपासून लोकांची मुक्तता कधी होणार, एक मोठं संकट वाडा तालुक्यातील वाडा भिवंडी मनोर रोडवर आजही मात्र त्या ठिकाणी मात्र पाहायला मिळत आहे. गाड्या येतात, गाड्या थांबतात, पाऊस येतो, पावसाळा निघून जातो, परंतु रस्ता मात्र वाडा भिवंडी मनोर हा खड्ड्यातच राहतो. मी पत्रकार सूरज पाटील, वाडा पालघर, MASHAL न्यूज.